तर हे बघा मित्रांनो, आता पूर्ण क्लिअर साड्या लावायच्या झाल्यात बरं का. नमस्कार आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला आणि सर्वांना शुभ सकाळ. तर हे पहा मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आलेलो आहे शेतात. शुभ सकाळ तर म्हणता येणार नाही बरं का, कारण की बराच टाईम झाला आता, 11-12 वाजलेत, 11 तर वाजलेत. तर चला, आज एक आपल्या शेतामध्ये बाजरीला एक जुगाड तयार करणार आहे मी. कारण आता कसं झालं माहिती का, बाजरी आलेली फुलोऱ्यात आणि आता डुकरं पण भरपूर त्रास द्यायला लागले बरं का. आत्ताच आलतो मी तर एक डुकर बाजरीतून निघालं. गनिमत त्यांनी लय जास्त काय नाशिवलं नाही, काही नाही बरं का, नाशिली नाही बाजरी, कारण खाली पाडली नाही, काही नाही. तर चला म्हणलं, आलतो पहार ते घेऊन खाली. तर म्हणलं आपण एक जुगाड आहे आपल्या शेतकरी मित्रांना सर्वांना सोपं आहे आणि एकदम कमी खर्चात होणारा जुगाड आहे बरं का मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, असे लाकडं रवायचे बाजरीच्या कडेने. मी तुम्हाला सांगतो ते जुगाड काय आहे. तर असे लाकडं रवायचे चौफेर बाजरीच्या कडेने बरं का. आणि आपल्या जुन्या बाजारामध्ये, जिथं कुठं बी मोठा बाजार आहे का, तिथं जुन्या बाजारामध्ये साड्या भेटतात बरं का जुन्या, 20 ते 25 रुपयाला एक साडी. अशा आपल्या जेवढ्या साड्या लागत्या तेवढ्या आणायच्या आणि घरी आपल्या एकाला एक थोडंफार शिवायच्या, कुठं शिवायची कुठं नाही, अशी सुईद्वाऱ्याने शिवलं तरी चालतंय बरं का. आणि आपल्या चौफेर बाजरी लावायच्या. आता मी पण कशा लावलेत, लावणार आहे ते दाखवतो आता तुम्हाला. आता माझ्यावले लाकडं ते, आता हे लाकूड मी शेवरीचे लाकडं आणलेत बरं का. बघा हे मस्त होणे असे सरळ. आणि इकडं काही शिल्लक पण राहिले तर मला अगोदर दाखवायचं होतं बरं का, पण कसं आहे दाखविण्यात नाही आलं. चला जाऊन द्या, आता दाखवतो. असे मस्त होणे आपल्याला जेवढे लाकडं लागते तेवढे लाकडं घ्यायचे. आणि लाकडं कसं रवायचं, पहारीने आपलं दर म्हणजे होल घ्यायचं खाली आणि 20 ते 25 फुटाच्या अंतरावर एक लाकड रवायचं आणि त्याला साडीला बांधून टाकायची. ते पण दाखवतो मी तुम्हाला बरं का. हे बघा इथं एक लावलं बरं का, आता हे एक आहे आणि इकडं पुढे एक बघा, त्या कोपऱ्यावर एक आहे तिथं. असे बरेच लाकडं लागले बरं का मला. तरी बी पूर्ण बाजरीला मला 16 16 32 समज, हा 40 एक लाकड लागले समज साऱ्या बाजरीला मला. 20 ते 25 फुटावर लाकड रवलं आहे बघा मी. हे बघा इथं एक ह्या कोपऱ्यावर एक आहे, परत असेच पुढं पुढे आहेत. चला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो मी तुम्हाला. आता बघा हे एक लाकड आहे समोर रावलेलं, परत इकडं पुढं हो का, इथं एक. आणि ह्या अशा साड्या हातरून घेतलेल्या आहेत. आता हे आम्ही मागच्या वर्षी साड्या आणलेल्या आहेत बरं का. हो का, ही साडी. आणि मागच्या वर्षी साडी आणली होती मी, तर डायरेक्ट टेलर पुन्हा शिवून घेतल्या होत्या बरं का, एकाला एक जोडून. ह्या बघा इथं जॉईंट हे दोन्हीचा. टेलर कोण जरी शिवून घेतल्या का मशीनवर तरी बी चालतंय. आणि मी आता ह्या चौकडा चौफेर रानामध्ये हातारल्यात बरं का. आणि मस्त आपलं कमरा इतकी हाईटवर बांधून टाकायची ती साडीला, त्या लाकडाला. तर चला, मी बांधिल्यावर दाखवतो तुम्हाला कशा बांधतात तर. आता मोबाईल धरायला नाही बरं का इथं कुणी, नाही तर लगेच बांधताना पण दाखवलं असतं. तरी पण चला, बांधिल्यावर दाखवतो मी नंतर. बघा बाजरी आपली कशी काय आली ती बघा, एकदम जबरदस्त वाली उन्हाळी बाजरी. तर हे बघा मित्रांनो, आता काही बांधायचं झाल्यात बरं का माझ्या बऱ्याच, उगाच थोडेसं राहिलं आहे आता, आणि ते पण बांधून घेणार आहे. लय झालं, 20 एक साड्या राहिल्यात बघा बांधायच्या, नाही तर मग झालंच सारं पूर्ण बांधायचं. हे बघा कसं बांधलेलं आहे मस्त म्हणे. आता ह्याच्यातून काय होतं माहिती का, साड्याचे कलर, कलर कलरच्या साड्यात ना, ते डुकराला दिसतात, तर डुकर अजिबात मध्ये घुसत नाही. कारण आता माझं हे दुसरं वर्ष आहे बरं का. मागच्या वर्षी तर काय पाऊस काळच नव्हता, पण त्याच्या मागच्या वर्षी पण लावल्या होत्या बरं का मी साडीला, हे बाजरीला सॉरी बरं का. तर अजिबात तुम्हाला सांगतो कसलंच राखण काही केली नव्हती, असं अजिबात मध्ये डुकर घुसलं नव्हतं. बघा किती मस्त म्हणे दिसतात ते साड्या. आणि परत अलग अलग प्रत्येक साडीचा अलग कलर, त्याच्यामुळं अंधारात किती जरी अंधार असला का तर डुकराला दिसतंय ते कलर साड्याचे. तर चला अजून पलीकडच्या पण साईडला दाखवतो तुम्हाला नंतर. आता काही थोड्याशा लावायच्या राहिल्यात, तेवढ्या लावतो. आणि बाजरीचा तर मी पहिला एक व्हिडिओ टाकला होता बरं का ह्याच्या मागचा, त्याच्यावर काय परत व्हिडिओ नाही टाकला, काही नाही. तरी म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी हे एक जुगाड दाखवा, मस्त म्हणे जुगाड आहे डुकरासाठी तर एकदम मस्त आहे बरं का, अजिबात डुकर घुसत नाही मधी. तर चला आता इथून पुढं राहिल्यात बघा, आता इथून पुढच्या ह्या बांधून घ्यायच्या राहिल्यात फक्त. हातरून बितरून झाल्यात बरं का साऱ्या. बघा हे टाकलेल्या आहेत खाली मध्ये. बघा ही पार आणली होती मी लाकडं रवायसाठी, ही पहार आहे.
तर चला दाखवतो नंतर पलीकडच्या साईडचं सुद्धा. तर हे बघा मित्रांनो, आता पूर्ण क्लिअर साड्या लावायच्या झाल्यात बरं का. हे बघा, आता हे बरंच तुम्हाला राऊंड मारून दाखवतो मी. दिसतंय काही व्यवस्थित? आणि असा पूर्ण राऊंड मारला बरं का बाजरीच्या कडेकडेने. हे बघा, भरपूर लांबी बाजरीची. आणि हे काही टाचे असे मारलेत बरं का साड्याचं जॉईंट आपलं सुईद्वारेनी. एवढी सांद राहते ही, ते एवढ्या सांदीला काही नाही, डुकराला काय ते दिसत नाही, काही नाही. याच्यामध्ये पेरलेली आता ज्वारी. हो का, ही ज्वारी. ते काही काही जागेवर कसे बाजरी दाट आहे, त्याच्यामुळं दिसून बी येत नाही. आणि परत कापसाची काकरी एक कडी कडीने. बाजरी पण एकदम मस्त आलेली. तर चला मित्रांनो, भरपूर लांब आहे, त्याच्यामुळं पलीकडच्या कडीला काय जायचं नाही. तर इथूनच माघारी जातो इकडं. आता जायचं घरी. घरी जायचा पण टाईम झालेला आहे. अख्खा दिवसभर गेल्या बाजरीच्या साड्या लावायला. तर चला मित्रांनो, व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका मित्रांनो. आणि आपले हे डुकरासाठी जुगाड कसं काय वाटलं ते बी कमेंट करून सांगा मित्रांनो. एकदम व्यवस्थित आहे का नाही, स्वस्तात मस्त जुगाड. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम. आणि एक वेळेस बाजरी बघून घ्या. इकडे सूर्यनारायण आहे, त्याच्यामुळे इकडे काय दिसणार नाही.